श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या व्यक्ती आपल्या कर्तृत्वाचा ठसा जगावर कसे उमटवतात हे देखील पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक विशेष टीप, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींची ओळख एका वाक्यात सांगायची तर ज्योतिषशास्त्र सांगते की या व्यक्ती जगात सर्वांचे भले करण्यासाठी जन्म घेतलेले असतात. जर तुमचा वाढदिवस नोव्हेंबरमध्ये असेल किंवा तुमच्या कुटुंबातील आवडत्या व्यक्ती किंवा मित्रमैत्रिणींचा वाढदिवस या महिन्यात असेल तर तुम्हाला त्याच्या स्वभाव वैशिष्ट्याबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडेल. तुम्ही सर्वांमध्ये एकोपा आणण्याचे काम उत्तम प्रकारे करता. तुमच्या मित्रांना जुळवून घेणे ही अनेकदा तुमची जबाबदारी असते. जरी जग तुम्हाला खूप शांत आणि सौम्य स्वरूपात ओळखत आहे, परंतु ज्याने तुमचा राग पाहिला आहे त्यालाच माहिती आहे की तुमच्यात किती ज्वालामुखी सुप्त स्वरूपात दडलेला आहे. मात्र या स्वभावामुळे तुम्ही कमी वयात रक्तदाबासारख्या आजारांना बळी पडू शकता. तुमच्या चेहऱ्यावर निरागस भाव असल्यामुळे तुमचे खोटे बोलणेही समोरच्याला अगदी खरे वाटू शकते. मात्र याचा गैरफायदा घेऊ नका. आरोग्याची विशेषतः काळजी घ्या, विशेषतः आपल्या केसांची काळजी घ्या, अन्यथा वाढत्या वयाआधीच टक्कल पडू लागेल. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या तरुणांचा प्रेमाचा अमर्याद सागर असतो. तुम्ही उत्तम जीवनसाथी असता. तुम्हाला तुमची प्रिय व्यक्ती मिळाली नाही तरी तुम्ही तिला मिळवण्याचा अट्टहास करणार नाही वा तिला विसरू शकणार नाही, आणि मिळाली तर तिच्यासाठी तुम्ही तुमचे सर्वस्व अर्पण करता. तुम्ही आपले जीवन दुसऱ्याच्या सुखासाठी खर्च करता, परंतु तेवढे प्रेम तुम्हाला न मिळाल्याने तुम्ही अस्वस्थ राहता. करिअर बाबतीत तुम्ही संवेदनशील लेखक, पोलीस, पत्रकार, कलाकार किंवा गुप्तचर विभागातील काम चांगल्या प्रकारे सांभाळू शकता. भावनांवर थोडासा आदर घातला तर रागावर नियंत्रण मिळेल. तुम्ही तुमच्या क्षेत्राचे शिखर गाठू शकाल. तुमच्या ठाई असलेल्या अतुलनीय शक्तीमुळे तुम्ही जीवनाची प्रत्येक लढाई जिंकू शकता. तुमच्या सौम्य स्वभावाचा इतरांना गैरफायदा होऊ देऊ नका. सत्य आणि प्रामाणिकपणा ही तुमची ताकद आहे, त्याचा वापर करा. तुमच्यासाठी भाग्यशाली रंग आहे मरून, केशरी आणि गुलाबी. तुमचा भाग्यशाली दिवस मंगळवार आणि गुरुवार. भाग्यशाली खडा आहे पवळं. तसेच एक ते बावीस नोव्हेंबर दरम्यान जन्मलेले लोक वृश्चिक राशीचे मानले जातात आणि त्यांचा स्वामी मंगळ आहे. या कारणास्तव असे लोक धैर्यवान, महत्त्वाकांक्षी आणि दबंग स्वभावाचे असतात. तर दुसरीकडे बावीस नोव्हेंबरनंतर जन्मलेले लोक धनुराशीचे मानले जातात आणि धनुराशीचा संबंध गुरुशी असल्यामुळे त्यांना गुरुच्या कृपेवर करिअर आणि व्यवसायात विशेष प्रगती लाभते. त्यांच्या आयुष्यात पैशाची कमतरता कधीच नसते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.